बाई पाणी देतीस का जरा?
दिसना काय काम करालेलं?
दिस
बसलं की झालं लगेच सांगायचं पाणी दे हे दे. घ्यावं की आपण आपण उठून काय होतंय जरा घ्यायला.
तुला सांगितल्यावर का होते पाणी द्यायला?
अं, तेवढंच काम आहे मला दुसरं काही काम नाही ती.
काम नाही ती म्हणूनच सांगितले ना तुला.
हा काम नाही ती काय पण. कोण करायचं घरातली सगळी कामं इस्त्री करा स्वयंपाक करा हे करा. तुम्ही काय इथं बसून पाणी दे खायला दे तीनदा सगळं तुमच्या हाताखालीच द्यायचं.
तुला कशासाठी आणलंय?
हा, तेवढ्याच धरा भैया पाणी थंड पाणी प्या आणि थंड बसा जरा आता. एकदा
वर थंड बस म्हणतीच येऊ दे आता माझ्या लेकाला. लेकाला यार सांगतीच की मी.
सांगायला झालं दिवसभर काम करून करून इथं मागं किरकिरी लावायचं ते दिसतं का लोकाला सांगते म्हणता.
हम्म. हा लेक आल्यावर ग बसतीच मी सांगताना. पाणी दे म्हटलं तर पाणी पिऊन थंड बस म्हणली. काय करावं नशीब फुटकं माझं.
हम्म लगेच नशीब देवाचं नाव लगेच पाणी एवढं नाही दिलं तर लगेच नशीब माझं फुटकं लगेच देवाचं नाव घ्यायचं. दुसरं काही येतं का त्याच्याशिवाय?
आम्ही पण सुना होतो पण कधी आशा वागलो नाही. पाणी दे मागाच्या आत आम्ही पाणी द्यायचो. आणि हिथं आता कलयुगाच्या सुना काय एक शब्द बोलू देत नाही त्या.
आम्ही पण करतोच की कामं लगेच कलियुगाच्या सुना आम्ही एवढं केलं आम्ही तेवढं केलं. प्रत्येक कामामध्ये स्वतःच असतं मांडायचं असतं. आता काय करत नाही का आम्ही कामं? काय मला झोपाळच जणू केलेलं आहे इथं. स्वयंपाक करायचं सगळं करायचं हाताखाली द्यायचं आणि आम्ही लय कामं केलो आमच्या काळात लय केलं तुमचा काळ आणि आमचा काळ असंच म्हणत बसायचं आणि प्रत्येक गोष्टीसोबत माझ्यासोबत भांडणं. आणि चुटपुट गोष्ट झाली ना लोकाला सांगते थांब येऊ दे लोक. सांगा सांगा.
सांगते मी काय तुला का घाबरते का?
हम्म घाबरच नका. आल्यानंतर ना तेवढं स लोकाला बसून सगळ्या आलेल्या चाड्या सगळ्या लावून द्यायचं ना. काम काय आहे दुसरं? मी स्वयंपाक करत बसते आणि लोक आले की लगे झालं झालं दोघांचं आपलं माय लोकांचं बोलणं.
मग मग माझ्या लेकाला कसं समजणार? सून दिवसभर काय करते?
हम्म.
माझ्या संगे भांडण करते कळायला नको.
हम्म. सांगायचं बसून सगळं. काय कामं केलेलं ती सांगता येते का? चाड्या कसं लावता येते? दुसरं.
तू तू भांडण करतीस म्हणून सांगते मी पण.
मी कधी भांडणं केलं तुमच्यासोबत? देते थांबाच म्हणलं ना पाणी वगैरे द्यायला का देत नाही का?
मग द्या मागित मागितलं मागितलं द्यायचं.
हातातली कामं आहेत ना ते करायला पाहिजे का नाही? झाल्यावर देतेच म्हणलेलं दम तर कुठं निघतं? लगेच द्यायला पाहिजे काय? मशीन बशीन आहे का मी? मला पण दोनच हात आहेत.
मी कुठे म्हणले चार हात आहे ती दोनच हात आहे ती की. मग द्यायचं.
जेवढं होईल तेवढं करतेच ना. दिवसभर कामं करायची पाच मिनिट सुद्धा बसू देत नाही. बघा त्या बाजूच्या सासूबाई कशा राहतात. सगळं सुनेला करू लागतात. तुमचं काय आपलं? करू तर लागायचं नाही पण सतत बड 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 आपली चालूच असते.
काय रे देवा नुसतं पाणी मागितल्यावर एवढी बोलली. काय रे देवा काय करू आता? पाणी मागू का नको या पुढं?
बोलवा देवाला देवाला बोलवा. ये म्हणा वरचा देव खाली तुम्हाला देईल. यावं जरा सुनेला ते काम करू लागाव. काय नाही उगं निवांत बसाचं. दातात दात बत्तीस दात. दातात दात बत्तीस दात. सासूबाई जरा पण लावत नाहीत कामात हात.
थांब तुला सांगते. काळ्या मातीत विहीर खांदली आमच्या घरात तुला काय बसासाठी आणली?
हम्म बसासाठी आणली.
शब्दाला शब्द वा वा सासूबाई चांगलंय की. मग आता तुम्ही पण माझा अजून एक ऐका. हिरव्या हिरव्या झाडाला पिवळं पिवळं बोर हिरव्या हिरव्या झाडाला पिवळं पिवळं बोर. सासूबाई ना माझी कामात एक नंबर कामचोर.
असं का? मला टुमणा मारते तू? आता तू माझा टुमणा ऐक. आंब्याच्या बनात नाचतो मोर सुनबाई माझी एक नंबरची कामचोर.